नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 जुलै 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण जाणून घेणार आहोत. तर 2 ते 3 दिवसापासून पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे मालाची आवक आपल्याला आज घटलेली पाहायला मिळते. तर आवक कमी आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला काय पाहायला मिळतात हे जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता, मिडियम साईजमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर क्वालिटी कमी क्वालिटीमध्ये आहे. तर या कांद्यासाठी साधारणतः 18 ते 24 रुपयेपर्यंत आपल्याला किलोसाठी दर पाहायला मिळतो आहे. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः जास्तीत जास्त उच्चांकी दर जे आहे ते 30 रुपये किलोपर्यंत आपल्याला उच्चांकी दर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर कांद्याचे दर आपल्याला बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मीडियम गोल्टी कांद्यासाठी साधारणतः अशा कांद्यामध्ये आपल्याला 27 ते 28 रुपये किलोपर्यंत आपल्याला मीडियम गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आपल्याला एक नंबर टॉप क्वालिटीसाठी 30 रुपयापर्यंत आपल्याला किलोसाठी दर पाहायला मिळते. तर आवक आपल्याला घटलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे असं चित्र आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतं आहे. तर पुण्यामध्ये 2 ते 3 दिवसापासून आपल्याला मुसळधार पाऊस दर जे आहे ते आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये कोणताही बदल आपल्याला पाहायला मिळालेला नाही. तर आवक आपल्याला घटलेली आहे. त्याचबरोबर कमी क्वालिटीच्या कांद्यासाठी जो खराब कांदा आहे, नासण्याच्या परिस्थितीमध्ये असलेला कांद्यासाठी आपल्याला जे आहे ते कांद्याची क्वालिटी पाहू शकता. तर भरपूर प्रमाणात आपल्याला कांद्याच्या नासण्याचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी साधारणतः 15 ते 20 रुपये किलोपर्यंत आपल्याला लहान साईजमध्ये नासलेल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर 30 रुपये किलोपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर खराब कांद्यासाठी साधारणतः 18 ते 25 रुपये किलो आपल्याला मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर आवक ही आपल्याला घटलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आपल्याला दरामध्ये स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तत्पूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल.